परमेश्वराची कृपा, काही काही गोष्टी अशा असतात त्या ज्या माणसाच्या हातात नसतात, त्याच्या पलीकडच्या असतात. त्यातली एक गोष्ट म्हणजे Ashi Hi Banwa Banwi की तो चित्रपट मी बनवला आहे असं मी बोलूच शकत नाही.
सर, अशी ही बनवा बनवीचा काही चान्स आहे का?
नाही नाही. त्याचं कारण आहे ना की एकतर आगीशी खेळू नये पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे लक्ष नाही आहे,
हं, हं. हं.
त्याच्याशिवाय नाही बनवू शकत काही.
ट्रू.
कारण नाहीच, म्हणजे आता फक्त लक्षाच नाही असं नाही, सुशांतसुद्धा नाही आहे, मग सुधीर जोशी नाही आहे, वसंत सबनीस नाही आहेत, अरुण पौडवाल नाही आहेत, शांताराम नांदगावकर नाही आहेत, असे अनेक लोक आहेत ते ज्या चित्रपटात होते, त्या चित्रपटासाठी ज्यांनी योगदान त्यां ज्यांचं आहे ती मंडळी नाही आहेत, तर ते कसं काय पुढे घेऊन जाणार?
हं.
त्यामुळे ते न न हात लावलेला केव्हाही बरा. आणि आपण म्हणतो ना कधीही, म्हणजे ताजमहलला पाहताना त्याच्यावरती वीट लावण्याचा प्रयत्न कधी करू नये, तो संगमरवरीच असावा.
हं. सर, पण कसं कशी ही कलाकृती घडली? म्हणजे मला असं वाटतंय की प्रेक्षक आज शब्दन शब्द पाठ आहे त्यांना, डायलॉग पाठ आहे, कुठली मुवमेंट पुढच्या आर्टिस्टची कशी असणार आहे हे पाठ आहे, म्हणजे किती विलक्षण आहे.
सुदैवानं परमेश्वराची कृपा, काही काही गोष्टी अशा असतात त्या ज्या माणसाच्या हातात नसतात, त्याच्या पलीकडच्या असतात. त्यातली एक गोष्ट म्हणजे Ashi Hi Banwa Banwi की तो चित्रपट मी बनवला आहे असं मी बोलूच शकत नाही. तो चित्रपट आम्ही एकत्र येऊन बनवलेला आहे आणि त्या चित्रपटाला प्रेक्षकांनी मोठं केलेलं आहे. हे जे काही एपिक म्हणतो ना, ते कुठल्याही फिल्म मेकरच्या हातात नसतं एपिक बनवणं, हे फक्त प्रेक्षकांच्या हातात असतं. ते ठरवतात की ह्याला एपिक बनवायचं की नाही बनवायचं.
हं, हं.
कारण आम्ही जे करतो ते फक्त प्रेक्षकांसाठी करतो ना.
तुम्हाला वाटलं होतं जेव्हा तुम्ही अशी बनवाबनवी करत होता तेव्हा तो असा इतिहास घडवेल असं ठाऊक होतं? वाटलं म्हणजे काही जाणीव होती?
नाही, मी एक छोटंसं उदाहरण देतो. एक दिवस असं झालं की आम्ही राजकमलमध्ये सेटवरती शूटिंग करत होतो आणि ते स्केड्यूल जे होतं ते शेवटचं स्केड्यूल होतं.
हं.
त्याच्या बाकीचं सगळं आम्ही आधी शूट करून ठेवलं ठेवलं होतं.
हं.
That was the only last portion जो जवळजवळ बारा दिवसांचा होता, घरातल्या आतमधला पोर्शन, इंटिरियर, ज्याचा सेट लावला होता.
हं. हं, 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 हं.
त्याच्या पहिल्या दिवशीच्या शूटिंगला मी किरणला बोलवलं. Kiran was the producer, Kiran Shantaram, आणि व्ही शांताराम प्रोडक्शन्सचं ते प्रोडक्शन होतं.
हं. हं.
तर मी किरणला बोलवलं, म्हटलं सगळं बाकी गाणी बिणी झाली आहेत, सगळं झालं आहे, मला काहीतरी डोक्यात आलं. म्हटलं अरे ते जे माझ्या नेहमीच्या पिक्चरच्या सिल्वर जुबलीची ट्रॉफीज जो बनवतो ना, त्यांचं नाव काय ते जरा सतीश कुलकर्णीला विचारून घे आणि त्याला जरा बोलव, उद्या मला त्याच्याशी बोलायचं.
हं. हं.
त्याला कशाला बोलवतो तू? म्हटलं मला काम आहे ना. हां बरं बरं बोलवतो. <coughs> <clears throat> तर दुसऱ्या दिवशी त्यांनी बोलवलं आणि त्याला मी म्हटलं, बघ हे हे असं पिक्चर आहे, त्याचं नाव अशी ही बनवा बनवी आहे, हा त्याचा लोगो आहे, ओके, ह्याची सिल्वर ज्युबिली ट्रॉफी कशी बनेल?
हं. हं. My God.
तर त्यांनी माझ्याकडे बघितलं, तो म्हणाला, सर पिक्चर कंप्लीट नाही झालं अजून,
हं.
शूटिंग बाकी आहे.
हं.
म्हटलं हो बाकी आहे ना, मी कुठे नाही म्हणतो, पण नंतर कोण पळापळ करणार रे?
आई शपथ.
आत्ता मला तू एक दोन चार ऑप्शन्स दे, दोन चार आठवडा घे, मी इथेच आहे, शूटिंग कर.
हं.
हं.
तो बघतच बसला माझ्याकडे, चहा वगैरे पिऊन निघून गेला.
<chuckles>
तो कदाचित त्याला वाटलं का वेडा बेडा झालेला माणूस किंवा काहीतरी आहे.
<laughs>
<chuckles>
किरणला त्यांनी जाऊन सांगितलं, तर किरण माझ्याकडे, तू त्याला असं बोललास? मी म्हटलं हो, कमाल आहे तुझी म्हणून. तो गेला निघून. सात आठ दिवसानंतर तो आला एक चार पाच डिझाईन घेऊन, त्यातलं एक डिझाईन मी ओके केलं. म्हटलं this is the design I would want, ती ट्रॉफी ह्याची अशी बनली पाहिजे.
आई शपथ.
सगळं झालं, पिक्चर रिलीज झालं, पिक्चर सुपर डुपर हिट झालं. अशी ही बनवा बनवीचं टायटल बदललं, अशी ही सुपरहिट बनवा बनवी असं टायटल झालं,
वाह!
हं.
जे लोकांना म्हणजे प्रिंटमध्ये पण आलं, म्हणजे आमची डिझाईन्स पण तशी बदलली पिक्चर रिलीज नंतर. आणि मग सिल्वर जुबली झालं पिक्चर, सिल्वर जुबली झाल्यानंतर
कसं ना सर, म्हणजे तेव्हा ना सोशल मीडिया न आपण म्हणूयात की रेडिओचं पण प्रमोशन असं नव्हतं. एक प्रिंट मीडिया असायचा ज्याच्यावरती एक कुठं जाहिरात येत असेल छोटीशी की आज चित्रपट लागणार आहे, बास. असं प्रमोशनला कुठे जाणं नसेल. पण तरी त्या काळात ह्या माणसांनी करून दाखवलं की चित्रपट हिट होतो, आम्ही प्रेक्षकांना आणतो थिएटरमध्ये आणि हाऊसफुल करतो, हाऊसफुलचा बोर्ड लागतो. म्हणजे एक
पण सुदैवाने तीच डिझाईनची ट्रॉफी झाली नंतर जी झाली.
Radio City, Radio City, Radio City.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.